तो काय करत होता त्याच्या ट्रायल तो मी सांगत नाही आता, तो काय त्याचा ट्रायल चालली होती. झोपावं असं त्याच्यावर, बस आपलं बसावं नुसतं झोका झोका, त्याच्यामुळे त्याचे पाय ते दुखत असं रात्री.
प्रॅक्टिस लई बेकार पोरगं तसं.
अहो, काय उपयोग आहे
हं.
पप्पा, आपण नाही का समुद्रात गेलो होतो, मी
मग?
हम्म.
अशी जोरात चालवली ना गाडी, खूप जोरात चालवली.
गाडी जोरात, गाडी जोरात. हा ना. ते तू ऍक्सिडेंट असं केला होता का त्याच्याकडून घेतला तू ऍक्सिडेंट?
नाही, मी ना असं घेतलं ना.
हा, तू ऍक्सिडेंट चालवतो असं त्यांनी दिलं का तुझ्याकडं आणि ते हँडल फिरवायला
हो हो हंड्रेड फिरवेल.
तू तू तेच चालवलं का?
हो, मी जोरात ना मस्त जोरात चालवली, खूप जोरात चालवली.
हा, असं. हा, त्याला मी सांगितलं होतं आमच्या बाळाला पण दे म्हणलं चालवायला, तर तो म्हणे तू ब- चला सकताय का मला? त्याला विचारलं दे आणि हा ये म्हणलं, लगेच बसलं. तू घाबरलाय ना, पण तू बापरे, मी तुला म्हणलं तू स्पीड बोट स्पीड मध्ये बोट मध्ये काय बसला तू?
नाही नाही पप्पा, पप्पा, मला स्पीड बोट ना, स्पीड बोट नाही पप्पा, मी स्पीड बोट मध्ये बसलो ना तर ना जोरात चालवली ना, मी त्या जोरात चालवली ना, मी असं उलट म्हणते.
हा, तू घाबरगुंडी आहे. हम्म. हा, नाही नाही पडणार. अरे तो असतो ना, तो मुलगा असतो, तो मुलगा.
मग मी तर ते घेऊन गेलं असतं ना, बनाना ते नाही का मोठा असा बनवला होता तिथं.
मग तुला ते बनानामध्ये पण म्हणलं तू बस बनानामध्ये, तू नाही ऐकलं.
मग नाही, मग ते मग तो पण पडून जातो.
नाही पडत तिथं, असे हंडेल असतं धरायला. आणि ते
तो का चालू ना.
कसं काय दोन एक आणि एकच वेळ चालायचं असतो. स्पीड बोटला ड्रायव्हर एकच असतो, दोन ड्रायव्हर नसतात, असं असतं.
मी ना एक पप्पा, मी ना एक बघितले, एक ना एक मोठा माणसं असतो त्याच्याबरोबर, आणि आणि ना अजून एक मोठा माणसं असतो तो बस.
मग तू मागं बसायचं माझ्या माझ्या कमरेला पकडून. हम्म. ते बसतात, ते आपल्याला सिक्युअर करतात, ते काही प्रश्न नाही, ते आपल्याला ब- बरोबर हँडल करतात. आणि जरी पडलो ना आपण तरी ते लाईफ जॅकेट असतं ना, ते नाही का ब्ल्यू कलरचं लाईफ जॅकेट होतं, मग ते लाईफ जॅकेटमुळे काय होतं, माणूस अं, वर तरंगतो, पाण्यात बुडत नाही लाईफ जॅकेटमुळे, असं असतं ते.
हा हा
ते झाडाचं नाव आहे झाडाचं
अजून
हं.
पावले
आता तू
ठेवू का?
काय झालं?
असं केलं आपण डोकं, आपण डोकं काढू.
हा.
त्याच्यापेक्षा मी एक सरळ सांगू तुला काय मस्ती, आपण सकाळी गाडीमध्ये बसू डायरेक्ट कोपरगाव.
हा. नाही ना, नाही ना, नाही.
काय नाही, पण तुमचा प्लॅन मला सांगा काय ते.
नाही, आपण तो माझा प्लॅन काय तुम्हाला माहिती ना, समुद्रात जायचं, समुद्रात.
हं. हा, स्वतः जायचं, अजून काय करायचं?
आणि तिथं आपण आपण दोघं ना स्पीड बोट मध्ये बसू.
तुमचा प्लॅन. हा, असं. पण माझा प्लॅन सांगता ना तुम्हाला, माझा प्लॅन ऐकणार का?
हा हो.
माझा प्लॅन असा आहे, आपल्या ह्या गाडीत बसायचं आपण आणि तू, आई, मम्मी असं सगळेजण बसायचं आणि डायरेक्ट कोपरगाव.
नाही ना, नाही, असं नाही प्लॅन, असं नाही प्लॅन.
असा प्लॅन आहे माझा.
माझा प्लॅन काय आहे, समुद्रात जायचं.
हा, बर. आणि समुद्रात जायचं आणि काय अजून काय करायचं समुद्रात जाऊन?
आ, कमरा.
कोपरगाव जायचं. अरे मग ते काय, कोपरगाव जाऊ ना आपण.
येस.
हा, कोपरगाव जायचं, आम्हाला समुद्रात नाही जायचं.
नाही जायचं समोर.
आता तू कोपरगाव म्हणला नाही एवढा,
नाही ना, समुद्रात जायचं.
एवढं तू कोपरगाव म्हणला तू का नाही.
नाही, आपण दोघांना स्पीड बोट मध्ये पण बसू ना आपण.